शब्दकोडे भाग दहा. एक. संध्येच्या वेळी पाणी सोडण्याचे उथळ पात्र. याचं उत्तर आहे ताम्हण. दोन. विशेष, मुद्दाम योजलेले. याचं उत्तर आहे खास. तीन. हक्क सांगणारा. याचं उत्तर आहे दावेदार. चार. डोळ्यांना आनंद देणारे, रमणीय. याचं उत्तर आहे नयनरम्य. पाच. विशिष्ट संदर्भात ठरवून दिलेले वय, वयोगट. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना पाठवा. याचं उत्तर आहे वयोमर्यादा.